विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्यावरून चर्चेत आलेले कृषीमंत्री MANIKRAO KOKATE यांच्या विरोधात राजीनाम्याची मागणी सर्व स्तरातून केली जात होती. आज अजित पवार यांच्यासोबत झालेल्या मीटिंगमध्ये कोकाटेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय होणार होता. मात्र त्यांच्या राजीनाम्याला ब्रेक लागला की काय असं आता म्हणावं लागेल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार यांनी MANIKRAO KOKATE यांची भेट घेतली. रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे कोकाटे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्यानंतर MANIKRAO KOKATE यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळत त्याच पत्रकार परिषदेमध्ये शासनाला भिकारी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील नाराजी ओढावून घेतली होती. त्यामुळे कृषीमंत्री पदावरून उचलबांगडी होण्याच्या चर्चांना वेगही आला होता. मात्र आज अजित पवारांच्या दालनात झालेल्या बैठकीनंतर इतर नेत्यांबरोबर MANIKRAO KOKATE सुद्धा बाहेर पडले. त्यांची देहबोली बरंच काही सांगून गेली. त्यांनी प्रत्यक्ष माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. कोकाटे यांनी प्रसार माध्यमांशी बोलणं पूर्णपणे टाळलं. माध्यमांना टाळत MANIKRAO KOKATE राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला निघून गेले. MANIKRAO KOKATE यांची ही शांतता काहीतरी वेगळंच सांगत होती. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून या बैठकीनंतर अजित पवार MANIKRAO KOKATE यांच्या राजीनाम्याबाबत काय निर्णय घेणार हे समोर येईल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.